जोहार पण आपला संस्कृतीचा मोठा एक भाग आहे. आपण जेव्हा एक दुसऱ्याला भेटतो तेव्हा नमस्कार नाही तर जोहार करतो, हा एक भाग आहे, म्हणून मी सर्वांना जोहार करते. आणि पहिले तर यूट्यूबचे जे काठ्या मूवी बनवली आहे खूपच सुंदर आणि ते सर्वांचे खूप खूप अभिनंदन की ह्याच्यामध्ये एवढी मेहनत घेतलेली आहे. कारण मी पण the tribal culture in Palghar हे एक यूट्यूब चॅनल चालवते आणि आदिवासी संस्कृती परंपरामध्ये काय आहे आणि आदिवासी संस्कृती परंपरा ही फक्त म्युझियम म्युझियममध्ये ठेवायची गोष्ट नाही म्हणत, तर ती प्रत्यक्षात जगण्याची गोष्ट आहे, हे लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न नेहमी करत असते. आणि ह्या मूवीमध्ये एवढ्या सुंदर प्रकारे जसं दाखवलं गेलं की सिम्पली तरीकेने कसे आदिवासी जीवन आहे, सुखमय जीवन आहे आणि कुठेही तुम्हाला त्याच्यामध्ये डीजे वाजताना नाही दाखवला, जे पण आहे ते संस्कृतीमधला जो पण आपला पारंपरिक आहे, निसर्गापासून आपल्याला भेटते, नेचरबरोबर आपण कसे जुळलेलं आहे, ते एक एक वस्तू या मूवीमध्ये दाखवली गेली. आणि खूपच खरोखर खूपच अशी मूवी फक्त नाही तर आपण असंच जगलं पण पाहिजे. गावागावामध्ये हे मेसेज गेला पाहिजे की आदिवासी संस्कृती टिकेल तर हे जग टिकणार आहे. शेवटला जे मेसेज होते ते खूपच सुंदर होते की कशा प्रकारे आदिवासी संस्कृती आहे आणि कसं आपल्याला जगलं पाहिजे, कारण का आम्ही तोच प्रयत्न करतो. आदिवासी एकता परिषद विचारधारा आहे आणि आदिवासी एकता परिषदची विचारधारा हीच आहे की आदिवासी संस्कृती टिकेल तर हे जग टिकेल. आणि हे फक्त आदिवासी एकता परिषद विचारधारा नाही तर युनो सांगते तुम्हाला, तर हे खूप मोठी गोष्ट आहे. आणि यासाठी आता युवा पिढी प्रयत्न करत आहे, हे खूप मोठी गोष्ट आहे. आणि मी खास करून धवलेरी आणि सवासीन जे महिला आहेत त्यासाठी काम करते. जसं चौक लिहायचे काम आहे ते सवासीन महिलाचे आहे. इथे एक चौकेरा दाखवलेला होता, पण ते सवासीन महिला महिला लिहिते चौक. आणि लग्नाची पद्धत बहुतेक मला माहिती नाही काय आहे, पण धवलेरी विधवा महिला असते त्याच्या हातून लग्न लावतात. तर त्यासाठी मी खूप प्रयत्न करत असते की विधवांना त्यांचा मान मिळाला पाहिजे, कारण का विधवाच्या हातून लग्न लावणं हे खूप मोठी गोष्ट आहे. कोणा जगात अशी गोष्ट नाही मिळत, ती युनिक आहे आणि ती पण टिकली पाहिजे. पण इथे जो पण प्रयत्न आहे तो खूप काय सांगतात, खूपच सल्यूट देण्यासारखा आहे का युवा पिढी हे सर्व करत आहे. खूप खूप धन्यवाद तुमच्या. Thank you very much.